सागर मोर, वणी. आद्य शंकराचार्य जगदगुरू त्रिकाल भवंता सरस्वतीजी महाराज प्रयागराज यांची वणी येथील देवी मंदिरास भेट. प्रयागराज येथील गायत्री त्रिवेणी प्रयागपीठाच्या प्रमुख आहेत. तसेच भारतातील पहिला आणि एकमेव महिला साध्वींचा आखाड्याच्या प्रमुख. त्या परी आखाड्याच्या संस्थापिका देखील आहेत. त्यांचे जीवन आणि कार्य नारी शक्तीच्या उत्थानासाठी आणि सनातन धर्माच्या प्रचारासाठी समर्पित आहे. वणी येथील जगदंबा माता मंदिरात आल्या. त्यांनी जगदंबा मातेची आरती केली, सगळ्यांना आशीर्वाद देत प्रसाद दिला. यावेळी वणीतील पत्रकार बांधवांच्या वतीनं अनिल गांगुर्डे, सागर मोर, दिगंबर पाटोळे, किशोर बोरा, शामराव सोनवणे, धनेश्वर जाधव यांनी त्रिकाल भवंता सरस्वती महाराज यांचा सत्कार केला. तसेच जगदंबा देवी ट्रस्टचे विश्वस्त अमोल देशमुख, अजित देशमुख यांनी जगदंबा मातेचे प्रतिमा भेट देत सत्कार केला. येथे उपस्थित भाविकांनी त्यांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी दर्शनाने खूप प्रसन्न झाले असे समाधान व्यक्त केले. त्यांच्या समवेत महामंडलेश्वर साध्वी सुमनदेवी, अपराजिता शर्मा, सचिन आव्हाड, नितीन सातपुते हे होते. त्रिकाल भवंता सरस्वतीजी महाराज यांचे मुख्य कार्य आणि योगदान खालीलप्रमाणे. परी आखाड्याची स्थापना दोन हजार तेराच्या प्रयाग महाकुंभ दरम्यान त्यांनी श्री सर्वेश्वर महादेव वैकुंठधाम मुक्तिद्वार आखाडा परी याची स्थापना केली. हा भारतातील पहिला आणि एकमेव महिला साध्वींचा आखाडा आहे, जो महिलांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांना धर्मक्षेत्रात समान स्थान मिळवून देण्यासाठी कार्यरत आहे. नारी शक्तीचे पुनरुत्थान. शंकराचार्य त्रिकाल भवंता यांचे मुख्य लक्ष नारी शक्तीला समाजात योग्य स्थान आणि सन्मान मिळवून देण्यावर आहे. त्या मानतात की नारी समाज, कुटुंब आणि राष्ट्राचा करा कणा आहे. तिच्या योग्य स्थानामुळेच उत्थान शक्य आहे. महिला पुजाऱ्यांची नियुक्ती. त्यांचा उद्देश आहे सर्व देवी मंदिरे आणि शक्तिपीठांमध्ये पुजाऱ्यांच्या रूपात महिलांची नियुक्ती व्हावी आणि देवींचा शृंगार तसेच पूजा कार्याची जबाबदारी महिलांवर सोपवावी. सामाजिक समानता. त्या समाजात स्त्रियांच्या बाबतीत होणारा भेदभाव आणि उपेक्षा पाहून दुःखी झाल्या. त्यांनी या विरोधात संघर्ष करण्याचे ठरवले. वाराणसीमध्ये राहून त्यांनी जात, धर्म, क्षेत्राच्या पलीकडे जाऊन महिलांच्या कल्याणासाठी विविध कार्ये करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.